आपल्या शहराच्या विकासाच्या बाबतीत नाण्याच्या बाबतीत आपानी भावना सांगितली ही सगळ्या शहरवासियांची भावना आहे पण तुम्हाला काही गोष्टी सांगणं गरजेचं वाटतंय म्हणून तुम्हाला सांगतो आपण महाविकास आघाडी सरकार असताना आपल्या शहरातील उद्यान जिजामाता उद्यान संभाजी महाराज उद्यान आणि गांधीनगर मध्ये सिंधुरुद्ध सम्राट बाळासाहेब ठाकरे उद्यान या तीन उद्यानासाठी सात कोटी रुपये मंजूर केले होते त्याची नियुक्त प्रक्रिया झाली अंतिम टप्प्यात होती पण सत्तांतरामध्ये या लोकांबरोबर झालो नाही म्हणून ह्या स्थगिती दिली आणि नंतर काही काळांतरी कामं रद्दही केली याबाबत जर कोणाला पुरावे पाहिजे असतील तर माझ्याजवळ पुरावे मी असं उगत बोलत नाही दुसरा आपल्याला काही महिन्यापूर्वी वाटत असेल एकोणसाठ डीपी रोड यासाठी एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर म्हणून या शहरात डिजिटल लागले होते हा रस्ता आहे हा ही रस्ता आहे एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर म्हणून एकोणसाठ डीपी रोडचे चे शहरातल्या मुख्य रस्त्याचे डिजिटल लागले होते दोन्ही बाजूला लागले होते सत्ते पक्ष आहेत ना या दोन्ही सत्तारांनी लागले होते पण त्यातली वस्तूही सांगतो त्याच जी आर निघाला तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला त्याची निविदा प्रसिद्ध झाली मार्च महिन्यात एकोणतीस मार्च ही तारीख त्या निविदा भरायची अंतिम तारीख होती अठ्ठावीस मार्च आठ मार्चला निविदा प्रसिद्ध झाली आठ मार्च दोन हजार चोवीस ला अठ्ठावीस मार्चला निविदा भरायची अंतिम दिनांक होती आणि निविदा उघडायचा दिनांक होती एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस नंतर आज किती तारीख आहे नोव्हेंबरची सतरा सतरा नोव्हेंबर पर्यंत अजून ही निविदा का उघडली नाही याच उत्तर या राज्यातलं किंवा हे डिजिटल लावणारे द्यावं दारा शिवसेनेच्या जनतेला व जनतेला आणि मग दुसऱ्याला प्रश्न विचारायचे मला हे विषय सांगायचंय म्हणजे कशामुळे निविदा उघडली नाही त्याच्यामुळे याची गणित काय होती फक्त श्रेय घ्यायचं डिजिटल लावायचे मग सात सात आठ आठ महिने एका टेंडरची निविदा जर उघडत नसाल तर याला जबाबदार कोण याच उत्तर या शहराला हो या लोकांनी देणं गरजेचं आहे पंधरा वृत्त आयोगाचा हप्ता सुरुवातीला जेवढा येत होता त्यात तपास का झाली त्याच्यामुळे आपली कचऱ्याचं कंत्राटदाराची बिलं निघत नाहीत त्याची बिलं निघत नाहीत म्हणून कंत्राट काम होत नाही लाईटच्या बाबतीत स्ट्रीट लाईटच्या बाबतीत कंपनी आहे गुजरातची कोणाच्या संबंधित कंपनी आहे त्यांनी महाराष्ट्रातल्या सगळ्या नगरपालिकेवर करार केला आहे आणि ह्या करारानुसार आपल्याला नगरपालिकेला एक बर्फ स्वप्न जारी कारण आहे काय गरज तरीच करावं लागतं त्यांनी ऑन ऑफ करायची स्विच काढून नेले मी जिल्हाधिकाऱ्यांकडे बैठक घेतली त्यांना विनंती केली की हे जे काम ती कंपनी करत नसेल तर आपल्या करेल तुम्ही त्यांना परवानगी